मराठीला अभिजात भाषेचा दर्जा, पण दापोलीत प्रशासनाला मराठीचा विसर. शाळेच्या आसपासच्या रस्त्यावरील सूचना इंग्रजीमध्ये. एकीकडे महाराष्ट्र राज्यात मराठी भाषेला केंद्र सरकारकडून अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचा आनंदोत्सव साजरा होत असताना दुसरीकडे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात मात्र प्रशासनाला मराठीचा विसर पडल्याचे चित्र दिसत आहे. येथील काही शाळांच्या प्रवेशद्वारासमोर तंबाखूमुक्त क्षेत्र अशी सूचना मराठीत लिहिण्याऐवजी चक्क इंग्रजीत टोबॅको फ्री एरिया असं लिहिण्यात आल्याने संताप व्यक्त होत आहे. शालेय परिसर तंबाखूमुक्त असावा आणि विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार व्हावेत यासाठी शासनाचे कडक निर्बंध आहेत. त्यानुसार शाळेच्या शंभर मीटर परिसरात तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्रीस बंदी असते. ही सूचना देण्यासाठी दापोली शहरातील शाळांच्या प्रवेशद्वाराजवळील रस्त्यांवर प्रशासनाकडून पिवळ्या रंगात सूचना फलक रंगवण्यात आलेत. मात्र हे फलक लिहिताना स्थानिक मातृभाषेला बगल देत ते इंग्रजीत लिहिल्याने मातृभाषाप्रेमी आणि पालकांकडून संताप आणि आश्चर्य व्यक्त होत आहे. सदर सूचना मराठीमधून देण्यात याव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी सलीम रखांगेसह ब्युरो रिपोर्ट, दापोली वार्ता.